तर मित्रांनो, या ठिकाणी चारा जमा करणं चालू आहे. ही सोयाबीनची कुट्टी आहे, हा मक्याचा कडबा आहे आणि या ठिकाणी सुद्धा नवीन सोयाबीनची कुट्टी आहे. ही जुनी सोयाबीनची कुट्टी एका ठिकाणी भेटली, ती जमा करून आणली आपण. आणि बरेच लोक म्हणतात की जनावरं मक्याची कुट्टी म्हणजे कडबा कुट्टी किंवा सोयाबीन कुट्टी खात नाही. तर चारा जमा करताना आम्ही कशी प्रोसेस करतो हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. जर तुम्ही असा चारा जमा केला तर bokad आरामात आनंदाने तो चारा खातात. म्हणून आजचा हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
तर मित्रांनो, आपल्याला जो काही चारा आहे हा स्टेप बाय स्टेप जमा करावा लागतो, म्हणजे एका चरावर दुसरा चर टाकून जमा करावा लागतो. त्यामुळे सुरुवातीला आम्ही काय करतोय, जी सोयाबीनची कुट्टी जुनी कुट्टी ही सगळ्यात खालच्या थराला टाकतोय, म्हणजे जेणेकरून चारा खराब जरी झाला तर खालच्या थराचा चारा म्हणजे जुनी कुट्टी खराब होईल, नवी कुट्टी खराब होणार नाही. या हिशोबात जुनी कुट्टी पूर्णपणे खाली जुन्या कुट्टीचा चर लावतोय. त्यासाठी आम्ही एक साडीचा वापर केला आहे आणि त्या साडीमध्ये हा पूर्णपणे चारा लोड करून तो शेडमध्ये टाकण्यात येतोय. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही नवीन शेडचे बांधकाम पूर्ण केले, आता हे नवीन शेड आहे, त्यावेळेला सेपरेट सेपरेट कंपार्टमेंट करून घेतले, म्हणजे एकाच शेडमध्ये सगळी सोय करण्यात आलेली आहे. या ठिकाणी चाऱ्यासाठी एक स्पेशल कंपार्टमेंट सोडून दिलेलं आहे, कारण की जनावरांना वर्षभर कोरडा चारा पुरेल एवढा चारा आपल्याला स्टॉक करावा लागतो. म्हणून या ठिकाणी जवळजवळ चार ते पाच ट्रक म्हणजे आयसर चार ते पाच मोठ्या ट्रक चारा मैल एवढं कंपार्टमेंट आम्ही खास चाऱ्यासाठी सोडून दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने चरेचर आम्ही तो चारा पूर्ण लावतो.
त्यानंतर ही जुनी सोयाबीनची कुट्टी टाकलेली आहे. एका ठिकाणी भेटली होती जुनी कुट्टी सोयाबीनची, ती पण घेऊन टाकली होती. चालू कर, चालू नाही केलं आहे बटन. हां, आणि त्यावर आता हे गूळ आणि मिठाचं पाणी केलेलं आहे एकत्र, ते मारणं चालू आहे, म्हणजे जेणेकरून त्याला थोडासा खारवा आणि थोडासा गोडवा आला ना, bokad आनंदाने आवडीने हा चारा खात असतात. म्हणजे चारा स्टोअर करण्याची जी प्रक्रिया असते ना मित्रांनो, ही प्रक्रिया तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे लक्षात येणार आहे. आणि यानंतर परत नवीन सोयाबीनच्या कुट्टीचा चर लावण्यात येणार आहे, म्हणजे मका कडबा कुट्टी, त्यानंतर त्याच्यामध्ये जुनी सोयाबीनची कुट्टी आणि त्या सोयाबीनच्या कुट्टीवर परत नवीन सोयाबीनची कुट्टी ही टाकत असतो. आता यावर्षी कांद्याची पात जमा नाही आमच्याकडे, नाही तर कांद्याची पातसुद्धा आम्ही याच्यामध्ये मिक्स करत असतो मित्रांनो. तर नवीन सोयाबीनची कुट्टी टाकल्यावर सुद्धा हा गूळ मीठ आणि पाण्याचा चर आम्ही मारणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहोत. तर ही कडब्याची कुट्टी मित्रांनो, बरेच लोक कंप्लेंट करतात की bokad कडबा कुट्टी खात नाही, पण हे बघा, आम्ही अशा पद्धतीने कडबा कुट्टी स्टोअर करतो की बोकडसुद्धा आवडीने खातात.
हा बघा आपला विठ्ठल भाऊ पूर्णपणे हे कडवा कुटी काढतोय. एक पल्ली कडवा कुटी आणि एक पल्ली हे जुनी सोयाबीन कुट्टी आणि दोन पल्ली नवीन सोयाबीन कुट्टी असा चर लावला जातोय. हा बघा पूर्णपणे काढून झालाय. आता हा मध्ये टाकणार आहोत.
या दोन काय ना या दोन.
थांब का झोका घे, सोड सोड ना.
हम्म.
तर या ठिकाणी बघा असा आहे पायाने पसरवून देतो
पाटा बघा पाटा.
मका कडबा कुट्टी पूर्ण चरवर पसरवायची. हे कमी प्रमाणात वापरतो कडव्याची, कारण की कडव्यामध्ये कसं आहे प्रोटीन आणि फॅट नाही राहत, फक्त एनर्जी राहते. त्यामुळे कडबा थोडा कमी प्रमाणात वापरतो आम्ही. बाकी सोयाबीन हा जास्त प्रमाणात टाकत असतो. हे बघा अजून एक चर येईल इथे कडब्याचा.
काम चालू आहे.
या ड्रममध्ये गूळ आणि मिठाचं पाणी केलेलं आहे. हे या स्प्रेमध्ये भरलं जातं. आणि कडब्याची कुट्टी टाकून झाल्यावर सुद्धा त्याच्यावर परत गूळ आणि मिठाचं पाणी पंप लावणं चालू आहे बघा या ठिकाणी. धर चालू करू. म्हणजे प्रत्येक चरला गूळ आणि मिठाचं पाणी मारलं जात आहे, जेणेकरून एकही चारा या ठिकाणी वाया जाणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमच्या चाऱ्याचं स्टोरेज करू शकतात. आता हा चारा पूर्ण वरतीपर्यंत पॅक होणार आहे, पूर्ण सगळीकडे पॅक होणार आहे. हे पूर्ण रूम कंपार्टमेंट चाऱ्याचं भरून जाणार आहे. तर एवढा पूर्ण व्हिडिओ काढला तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. तर ह्या दोन तीन स्टेप अशाच तुम्ही शेवटपर्यंत करायच्या आहेत. असाच चरे चर लावून गूळ आणि मिठाचं पाणी मारत चालायचं आहे मित्रांनो, जेणेकरून bokad पूर्ण चारा आवडीने खातात. कारण की कसं या ठिकाणी जर काढलं ना, आता हा बघा असाच गंज लागतोय, तुम्हाला खाली बसून दाखवतो. हा बघा दिसला का, असा पूर्ण चर लागणार आहे वरतीपर्यंत. आणि इथून एकाकडून असा कोरला तर पूर्ण चारा एकत्र होऊन जातो. आता मी तुम्हाला कोरून दाखवतो थोडक्यात. हा बघा असा जर कोरला तर हा बघा पूर्ण चारा याच्यात तुम्हाला सोयाबीन बी दिसेल, नवीन कुटी बी दिसेल आणि मक्याचे फोत्रे सुद्धा दिसतील. तर असा पूर्णपणे चारा एकत्र करून कॅरेट भरून बोकडांपुढे टाकला जातो मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण वर्षभरासाठी चारा स्टोअर करू शकतात आणि मिठाचं प्रमाण असल्यामुळे याच्यात बुरशीसुद्धा लागत नाही या चाऱ्याला. ना बुरशी लागते, ना फंगस लागतो, ना कुठल्या मुंग्या पडतात, कुठलाच कुठलाच काही म्हणजे असं हे चारा खराब होण्याचं किंवा बऱ्याच वेळेला चारा काळा पडतो बघा, तर असा कुठलीही भीती अशा पद्धतीने चारा स्टोअर केल्यावर राहत नाही. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा चारा स्टोअर करू शकतात. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.